स्वामी समर्थ. स्वामी मला तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पार्थिव शिवलिंग कसं तयार करावं, पार्थिव शिवलिंग तयार करण्यासाठी माती कोणती वापरावी, पाणी कोणतं वापरावं आणि कोणत्या कोणत्या पुराणांमध्ये याचा उल्लेख झालेला आहे आणि हे पार्थिव शिवलिंग तयार करताना आपल्याला काय मंत्र म्हणायचं आहे आणि कशा प्रकारे तयार करायचं आहे. पार्थिव शिवलिंग मी तयार करून सुद्धा तुम्हाला दाखवलेलं आहे की त्याच्यामध्ये संपूर्ण जो महादेव असतात त्यांचा संपूर्ण परिवार त्यामध्ये विराजमान झालेला आहे. तर आता पार्थिव शिवलिंग तयार करताना आपल्याला कोणत्या मातीची गरज आहे बघा. पार्थिव शिवलिंग आता मी तुम्हाला अगोदर सांगते, पार्थिव शिवलिंग शिवरात्र जी आपली श्रावण महिन्यातली शिवरात्र आलेली आहे तेवीस तारखेला बुधवारच्या दिवशी. तर श्रावण महिना पंचवीस तारखेला सुरू होतो, पण अगोदर श्रावण महिना चालू झालेला आहे. जो बिहारकडच्या लोकांचं आहे. तर त्या दिवशी शिवरात्र आहे. तर शिवरात्रीच्या दिवशी ही जी शिवरात्र आहे ही वर्षातून एकच वेळेस येत असते आणि ह्या शिवरात्रीला पार्थिव शिवलिंगाचं पूजन करून आपल्याला पूजा करावी लागते घरातल्या घरात. आता ती पूजा करण्यासाठी तुम्हाला संपूर्ण साहित्य सुद्धा सांगणार आहे, शिवलिंग कसे तयार करतात ते सांगणार आहे, पाणी कोणतं वापरावं ते सांगणार आहे आणि आपल्याला विसर्जन कसं करायचं आहे, नैवेद्य काय दाखवायचं आहे संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा आहे. बघा, पार्थिव शिवलिंग आता शिवरात्र ही तेवीस तारखेला बुधवारच्या दिवशी आलेली आहे आणि ह्याच दिवशी साडेसात वाजता म्हणजे सात वाजता तसंच सात वाजता पूजा चालू होते पण साडेसात वाजतातच. तर आस्था चॅनलवर सात वाजता पंडित मिश्राजी आपल्याला जे पार्थिव शिवलिंग आपण तयार केलेलं आहे त्याची पूजा कशा प्रकारे करावी याची संपूर्ण माहिती ते आपल्याला टी व्हीमध्ये देणार आहे. त्यामुळे त्या दिवशी बुधवारच्या दिवशी संध्याकाळी सात वाजेला टी व्ही आपण ओपन करायची म्हणजे चालू करायची आणि नंतर ना त्याच्यावर आस्था चॅनल लावायचं, त्याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती प्राप्त होईल. पण त्याच्यासाठी आपल्याला पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे आणि ते पार्थिव शिवलिंग कशा प्रकारे तयार करावं याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आता देते आणि साहित्य कोणतं कोणतं लागणार आहे ते सुद्धा सांगणार आहे. बघा, पार्थिव शिवलिंग तयार करण्यासाठी आपल्याला शुद्ध माती लागणार आहे. आता तुम्ही माती कोणतीही घेऊ शकतात असं शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे की तुम्ही तुमचे जे आपला जे म्हणजे आपला जो हे असतो गमला असतो म्हणजे कुंडी असते त्याच्यातली माती घेऊ शकतात किंवा ज्या ठिकाणी प्राण्याने घाण केलेली नाही, कुत्र्याने घाण केलेली नाही तशा ठिकाणची चांगली माती आणायची. घरी ती माती तुम्ही दोन दिवस अगोदर पण आणलेली असेल तर त्या मातीवर पाण्याचा छिडकाव करायचा. पाण्याचा छिडकाव कोणता करायचा, गंगाजल असेल तर गंगाजलने करायचा, नाही तर दुधाने करायचा. जर दूध पण नसेल तुमच्या घरात तर एक बेलचं पान टाकायचं, त्याच्याने करायचा. बेलचं पान सुद्धा तुमच्या घरामध्ये नसेल तर पिंपळाचं पान टाकून त्या मातीवर अगोदर सिम म्हणजे छिडकाव करायचा. दोन दिवस अगोदर आणलेली असेल किंवा ज्या वेळेस तुम्हाला तयार करायचे असेल त्याच्या म्हणजे आदल्या दिवशी तुम्ही आणलेली असेल तरी सुद्धा चालेल. तर त्या मातीवर अगोदर छिडकाव करायचा, कारण की छिडकाव का करायचा तर ती माती शुद्ध होते, त्यामुळे त्या पाणी त्याच्यावर छिडकाव करायचा नाही तर तुम्ही पिंड तयार केलेली असेल त्याचा काहीच उपयोग होणार नाही. अगोदर पाणी छिडकाव लागेल तेव्हाच ती माती तुमची शुद्ध होईल असं शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे. नंतर ना आता तुम्ही आता उद्याच्या दिवशी तेवीस तारीख आहे तर मग बा बावीस तारखेला तुम्ही बावीस तारखेला किंवा तेवीस तारखेला सकाळी सुद्धा तुम्ही शिवलिंग पार्थिव शिवलिंग तयार करू शकतात. तर तुम्हाला जर एक दिवस अगोदर करायचं असेल संध्याकाळच्या टायमाला बावीस तारखेला तर काय करायचं सांगते. एक गडू पाणी घ्यायचं, ते गडू पाणी माठाजवळ ठेवायचं आणि त्याच्यावर झाकण झाकायचं. त्याच्यावर एक एक तांदूळचा अख्खा दाणा ठेवायचा. हा गडू माठाजवळच का ठेवावा, आता तेच तुम्हाला सांगते. बघा, हा गडू माठाजवळ अशासाठी ठेवला जातो, ह्याच गड गडूतल्या पाणीने पार्थिव शिवलिंग तयार केलं जातं. तर त्याच्यासाठी काय करायचं, ते पाणीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास बसलेला असतो आणि माठा जे जिथं आहे म्हणजे माठ जिथं ठेवलेला असतो त्या ठिकाणी आपल्या पितरांचा वास असतो. त्यामुळे त्या पाण्यामध्ये आपल्या पितरांचा वास असतो, महालक्ष्मी मातेचा, अन्नपूर्णा मातेचा, तेहतीस कोटी देवांचा असा वास त्या पाण्यामध्ये उतरतो. त्यामुळे त्याच पाण्याने आपल्याला पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे. आता ते ते पाणी तुम्ही अर्धा तास अगोदर, पंधरा मिनिटं अगोदर, एक तासा अगोदर, जसं तुम्ही आता समजा थोड्या वेळाने तयार करणार असाल तर त्याच्या अगोदर आपल्याला ते पाणी माठाजवळ ठेवायचं आहे. आणि मग नंतर ना ज्या वेळेस आपण शिवलिंग तयार करायला घेतो, आता पार्थिव शिवलिंग आपण तयार करायला घेतो तर त्यावेळेस मोठी परात घ्यायची, मोठी परात घ्यायची, त्या परातीला स्वच्छ पुसून घ्यायची. ती परात घेतल्यानंतर तिला स्वच्छ पुसायची, त्याच्यावर एक बेलपत्र ठेवायचं, कारण की महादेवांना पेलणं हे कोणाचंच काम नाही. ते देवाधिदेव महादेव आहे, अत्य अतिशय प्रचंड महापुरुष आहे, म्हणजे महादेव आहे, म्हणजे तर त्यांना पेलणं हे आपल्या बच्ची बात नाही. त्यामुळे काय करायचं तर एक परात घ्यायची, ती स्वच्छ पुसायची आणि एक बेल घ्यायचं. बेल घेतल्यानंतर ते बेलचा मागचा जो साईड आहे, म्हणजे दांडी असते, ते बेलची मागची दांडी थोडीशी खोडून घ्यायची आणि ते बेल आपल्याला शिधं ठेवायचं आहे. आता शिधं ठेवताना ते जे ते बेल आहे ते त्याची जी दांडी आहे ती उत्तरेकडे पाहिजे. अशा प्रकारे सीधा बेल ठेवायचा, त्या ताटामध्ये उत्तरेकडे दांडी करायची आणि अशा प्रकारे बेल ठेवल्यानंतर जी माती आपण घेतलेली आहे, जी शुद्ध केलेली माती आहे ती माती घ्यायची आणि त्याच्यामध्ये ते पाणी जे असतं ज्याच्यामध्ये तेहतीस कोटी देवांचा, लक्ष्मी मातेचा, अन्नपूर्णा मातेचा, आपल्या पितरांचा वास त्या मा पाण्यामध्ये उतरून गेलेला असतो. असं म्हणतात की पाच मिनिटासाठी रोज पाच मिनिटासाठी आपल्या देवघरामध्ये म्हणजे आपल्या किचनमध्ये तेहतीस कोटी देवांचा निवास असतो. त्यामुळे ते पाणी अतिशय पवित्र झालेलं असतं आणि त्याच पाण्याने आपल्याला पार्थिव शिवलिंग तयार करायचं आहे. पार्थिव शिवलिंग मग नंतर ना ते पाणी घ्यायचं आणि ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहे त्या ठिकाणी एक आसन टाकायचं, त्या आसनावर आपण बसायचं, शुद्ध झालेलं असावं, चांगलं नीटनेटकं असावं असं बसायचं आहे. त्या परातीमध्ये माती टा म्हणजे ते शिवले म्हणजे बेलपत्र ठेवायचं. बेलपत्र ठेवल्यानंतर त्या बेलपत्रावर ती जी माती असते ती त्या पाण्याने व्यवस्थित असा गोळा तयार करून घ्यायचा, भिजून घ्यायची आणि नंतर ना पहिले माती टाकताना आपल्याला शिवलिंग तयार करायचं आहे. शिवलिंगाचा आकार तयार करायचा आहे. शिवलिंगाचा आकार तयार करायचा, आकार झाल्यानंतर चांगला व्यवस्थित आकार तयार झाल्यानंतर तुम्ही छोटंसुद्धा करू शकता. शिवलिंगचा आकार तयार करायचा आणि नंतर ना परत अजून माती टाकायची आणि जलाधारी तयार करायची, ज्या ठिकाणी पार्वती मातेचं निवासस्थान असतं ते ती जलाधारी तयार करायची, व्यवस्थित अशी तयार करायची. उत्तरेकडेच आपल्याला जलाधारी म्हणजे वाहणारं पाण्याची भाग करायचा आहे, तर ते तशा प्रकारे करायची. आणि ते झाल्यानंतर आपल्याला त्याला व्यवस्थित पुसून वगैरे घ्यायचं आहे. सात वाजेला ज्यावेळेस पूजा चालू होणार त्यावेळेस ते आणायचं आणि त्या ठिकाणी आपल्या टी व्हीजवळ ठेवायचं, म्हणजे जे मिश्राजी सांगतील तशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. नंतर ना काय करायचं, संपूर्ण साहित्य घ्यायचं. साहित्य घेण्यासाठी ते साहित्य तुम्हाला सांगते. तशा प्रकारे शिवलिंग तयार झाल्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची आणि नंतर ना आता मी तुम्हाला हे सांगते बघा, कारण की हे पाणी घेण्याच्या मागे तुम्हाला सांगते ब भविष्यपुराण, लिंगपुराण, अग्निपुराण आणि ह्या सांगितलेलं आहे की ते पाणी शिंपडलं शिवलिंगवर टाकलं तेव्हा त्या त्या पाण्यात पितरांचा वास वगैरे असा असतो. त्यामुळे ह्या सगळ्या भवि ह्या लिंगांमध्ये सांगितलेलं आहे की शिवलिंग आपल्याला शिवरात्रीच्या दिवशी आपण ज्यावेळेस तयार करतो त्यावेळेस हेच पाणी आपल्याला टाकायचं असतं, जे पाणी आपण माठाजवळ ठेवलेलं आहे ते. नंतर ना काय करायचं तुम्हाला सांगते. त्याच्यासाठी आता तुम्हाला साहित्य लागणार आहे. साहित्य कोणतं कोणतं लागणार आहे ते तुम्हाला सांगते. त्याची यादी वरच्या साईडला येईल, ती संपूर्ण तुम्ही बघायची आहे. तशाच प्रकारे आपल्याला साहित्य लागणार आहे. जे बाकीचं साहित्य आहे ते आपल्या घरातलं आहे आणि बाकीचं थोडंफार तुम्हाला बाहेरून आणावं लागेल. त्याच्यासाठी काय करायचं अगोदर सांगते. सगळ्या वस्तू एका जागेवर ठेवून द्यायच्या. एक ताट घ्यायचं, ताटामध्ये आपल्याला या सगळ्या वस्तू ठेवायच्या आहे आणि मगच पूजा करायला बसायचं आहे, म्हणजे आपल्याला सारखं सारखं उठावं लागणार नाही. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला अगोदर सांगते काय करायचं. एक एक लोटा जल म्हणजे एक गडूभर पाणी घ्यायचं आहे. एक गडूभर पाणी घ्यायचं. एकवीस दाणे गव्हाचे घ्यायचे. हे वर्षाची वृद्धी करण्याकरता एकवीस दाणे गव्हाचे घेतले जातात. नंतर ना तीन कमल म्हणजे पाच कमलगठ्ठ्याचे मणी, आपल्याजवळ कमळाचे फूल नसतात त्यामुळे कमलगठ्ठ्याचे मणी घ्यायचे. तांदळाचे दाणे एकशे आठ, आपल्याला अख्खे जे तांदूळ असतात त्याचे एकशे आठ दाणे घ्यायचे आहे, ते आपल्या घरातच असतात. नंतर काळी मिरची म्हणजे मिरी म्हणतात आपण बघा, जे काळ्या मिऱ्या असतात गोल गोल, त्या मिऱ्या घ्यायच्या एकवीस. नंतर ना काळी तीळ, काळी तीळ आपल्याला चिमूटभर घ्यायची आहे. नंतर ना आपल्याला धतुरा घ्यायचा आहे, एक धतुरा घ्यायचा आहे. नंतर ना आपल्याला सात बेलपत्र लागणार आहे. प परत ना नंतर ना आपल्याला शम्मीपत्र लागणार आहे सात फुलं, सात लाल कलरची किंवा इतर फुलं तु सुद्धा तुम्ही घेऊ शकता, किंवा गुलाबाची फुलं असतील तर गुलाबाची फुलं सात घ्यायची. नंतर ना दूध म्हणजे पंचामृत तयार करण्यासाठी तुम्हाला दूध, दही, घी, साखर आणि मध अशा याच्याने ह्या पाच वस्तू टाकून आपल्याला पंचामृत तयार करायचं आहे. पंचामृत तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये तुळशीचा पत्ता टाकायचा नाही. नंतर ना दोन बाटल्या पाणी म्हणजे एक्स्ट्रा घेऊन ठेवायचं आपल्याजवळ, कारण की अभिषेक करताना भरपूर पाणी लागतं, त्यामुळे दोन बाटल्या पाणी घ्यायचं आहे. नंतर अत्तर घ्यायचं आहे. आपल्या घरामध्ये जे आपण देवांना वापरतो किंवा इतर दुसरं अत्तर तुम्ही आणू शकता, ते अत्तर घ्यायचं. लाल चंदन घ्यायचं, पिवळं चंदन घ्यायचं, जे बाटल्या येतात बघा त्या घ्यायच्या आहे. नंतर ना आपल्याला तीन गोल सुपाऱ्या घ्यायचे आहे. एक गौरा म्हणजे एक शंकरजी आणि एक आपली पार्वती माता म्हणून आपल्याला ग-, त्या सुपाऱ्यांची पूजा करावी लागते. त्यामुळे दोन तीन सुपाऱ्या घ्यायच्या आणि एक गणपती बाप्पा स्थाप एक गणपती बाप्पांची स्थापना करण्यासाठी आपल्याला एक अजून लागते, म्हणजे अशा तीन सुपाऱ्या तुम्हाला घ्यायच्या आहे. नंतर ना आपल्याला थोडेसे तांदूळ लागतील. छोट्या वाटीमध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे. परत ना नाळा म्हणजे आपण जो पंचरंगी नाळा असा जो नाळा असतो तो पंचरंगी कलरचा नाळा आणायचा आपल्याला स्वतःला वाटण्यासाठी. आणि नंतर ना कापूर, कापूर हा आरती करण्यासाठी लागणार आहे, त्यामुळे कापूर घ्यायचा आहे. दोन तुपाचे दिवे, दोन तुपाचे दिवे म्हणजे एक जो दिवा असतो तो अखंड चालू राहू देण्याकरता जोपर्यंत आपण अभिषेक करतो त्यावेळेस तो एक दिवा अखंड ठेवायचा आणि एक दिवा आरती करताना आपल्याला लागणार आहे, त्यामुळे दोन दिवे घ्यायचे आहे. नंतर ना जानवे, जे जानवं असतं दोन जानवे घ्यायचे, एक महादेवांच्या पिंडीवर टाकाय म्हणजे अर्पण करण्यासाठी आणि एक गणपती बाप्पांसाठी, असे दोन जानवे आपल्याला घ्यायचे आहे. धूपबत्ती, जे धूप असते किंवा अगरबत्ती असते ती आपल्याला घ्यायची आहे. मिठाई जर म्हणजे तुम्ही मिठाई आणू शकतात प्रसाद म्हणून वाटायला, नाहीतर फळंसुद्धा ठेवू शकतात. नंतर न लोंग, इलायची आणि पानचे पत्ते. आता लोंग, इलायची, पानचे पत्ते का ठेवावे? लोंग आपल्या घराची इळा पिळा दुःख जाण्यासाठी आणि इलायची म्हणजे आपल्या घरामध्ये धनसंपदा वाढण्यासाठी ह्या गोष्टी आपल्याला वापरायच्या आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे संपूर्ण साहित्य मी वरच्या साईडला दिलेलं आहे. संपूर्ण साहित्य आपल्याला तसंच तसं घ्यायचं आहे. याच्यातलं एखादं जर तुम्हाला नाही मिळालं तर काहीच हरकत नाही, जेवढं मिळालं तेवढं तुम्हाला घ्यायचं आहे. मनोभावेने श्रद्धेने त्या दिवशी आपल्याला अभिषेक करायचा आहे शिव म्हणजे आपल्या शिवपिंडीवर. आणि अशा प्रकारे अभि तर आता मी तुम्हाला सांगणार आहे अशा प्रकारे आपल्याला साहित्य घेऊन अभिषेक करायचा आहे. आता मी तुम्हाला सांगणार की जे शिवलिंग म्हणजे जी पिंड आहे त्या ठिकाणी आपल्या संपूर्ण भगवान भोलेनाथांचा परिवार बसलेला आहे. तो कसा, तर उजव्या साईडला उजव्या साईडला जी अशी जलाधारी आहे त्या उजव्या साईडला गणपती बाप्पा आहे. मधले जी शिलाई असते म्हणजे मधली जो भाग असतो त्या ठिकाणी अशोक सुंदरी, त्याच्या त्याच्या डाव्या साईडला कार्तिकीजींचा वास आहे, म्हणजे कार्तिकी जी आहे तिथं, आणि जी जलाधारी आहे त्या ठिकाणी पार्वती माता हस्तकमल म्हणजे त्या ठिकाणी पाती पार्वती मातेचा वास आहे. आणि नंतर ते आपले भोले बाबाचे पिंड आहे तिथे भोलेनाथांचा वास आहे. नंतर ना वरतून जे पाणी टपक टपक पडतं ते ज म्हणजे भगवान शिवांच्या पाच मुली आहे, जया, बिशरा, श्यामली बारी, गोतली आणि देव, अशा भगवान शिवांच्या ज्या पाच मुली आहे ते पाणी भगवान शिवांना अभिषेक करत असतात. तर असा हा संपूर्ण परिवार आहे. त्यामुळे तुम्हाला दुसरे देव ठेवायची गरज नाही, याच्यामध्येच तुम्हाला संपूर्ण पूजा करून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला पार्थिव शिवलिंग जी पूजा करायची आहे आणि अशाच प्रकारे अभिषेक करायचा आहे. नंतर न विसर्जन कसं करावं बघा, आपली संपूर्ण पूजा झाल्यानंतर ती पिंड रात्रभर ठेवत नाही, त्यामुळे अभिषेक झाल्यानंतर थोड्या वेळाने आपल्याला उठायचं आहे. ती जी पिंड आहे म्हणजे जे पार्थिव शिवलिंग तयार केलेली आहे, अभिषेक झालेले जे पात्र आहे ते आपल्या डोक्या